सुरेश धस हे आमदार साहेब हे सगळ्या जगाला माहिती तर की खरे गुंड तर तेच आहेत. त्याच्या जुन्या खानदानापासून ते गुंडगिरी काम करणारी माणसं आहेत काय. आणि ते गुंडगिरीची पहिली जी आई बापा वडिलापासून जी रूढी आहे ती त्यांची बी तीच रूढी आहे. कारण त्यांना अनेक लोकांना तुम्ही कॅसेट पाहिली, एखाद्या पारधी समाजाच्या शेतावर जाऊन त्याच्यावर भांडणं करून त्याला अति धुनकून मारण्याचा प्रयत्न केला. आणि त्या ठिकाणी मध्ये बाईट बघितल्या मी, एका गरीब माणसाला जीव मारलं ह्या नवरा बायकोनं आणि त्याचा कुठं पत्तासुद्धा लागला नाही, कुणी केस उचलली नाही आणि ते त्याच्यातून निर्दोष आहेत, त्याला कंप्लेंटसुद्धा घेतली नाही.
मसाजोग प्रकरणावरून प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुकमोर्चे निघतायत आणि या मुकमोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील यांची एंट्री झाली. साहजिकच त्यांनी त्यांचे वक्तव्य केल्याच्या नंतर ओबीसी नेते देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या प्रतिक्रिया देतानाचं चित्र पाहायला मिळतंय. आज माझ्यासोबत भीमरावजी मुंडे आहेत, ओबीसीचे नेते. मनोज जरांगे पाटील यांचं बीडमधलं वक्तव्य असेल किंवा परभणीमधलं वक्तव्य असेल आणि थेट ओबीसीचे नेते आहेत, जसं की आता ओबीसीचे मंत्री म्हणावं लागेल आपण त्यांना, त्यांच्यावर देखील निशाणा साधला जातोय, कसं पाहताय?
या ठिकाणी जो मसाजोगला जी घटना घडली तर हे असं व्हायला नाही पाहिजे. त्याचा असं जे जे मर्डर जे केलं आहे त्याबद्दल मी त्यांचा निषेध करतो आणि त्याला जे कायद्याने जी सजा होईल ते कायद्यानं जी होईल ती सजा त्याला व्हायलाच पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की जे काल परभणीला जी सभा झाली त्या ठिकाणी
त्याच्यामध्ये परभणीच्या मोर्चामध्ये असं देखील म्हणलंय की धनंजय मुंडे यांना बाहेर फिरू देखील देणार नाही.
हां, धनंजय मुंडे साहेबावर आरतुरीची भाषा, वेगळं ओबीसीला मुद्दाम टार्गेट करणं, धनंजय मुंडे साहेबाला बघ या ठिकाणी फिरू दिलं नाही, रस्त्यावर फिरू देणार नाहीत, अशी जी भाषा आहे ह्यांच्या काय बापाचं महाराष्ट्र आहे का? आज सर्व समाज गोविंदानं चांगल्या पद्धतीनं नांदतोय, परंतु या ठिकाणी काही लोकांना मराठा विरुद्ध ओबीसी असा पेटविण्याचं काम करतात. आणि म्हणून जरांगे काल म्हणले परभणीला की इकडं धाराशिव तर इकडं परभणी, ह्याच्यामध्ये आम्ही ताणू ताणू मारू, ही अशी भाषा ही अशा माणसाला शोभत नाही. परंतु काय आहे, असे काही माणसं योगायोगानं पुढे येतात आणि त्याचा गैरफायदा घेतात. आणि म्हणून अशा लोकांना आज मी आज जाहीर करतो की असं जर आपण काही जर ओबीसीला त्रास देण्याचा प्रयत्न, वेळवाकडं बोलणं, दादागिरीची भाषा करणं.
आणखीन एक प्रश्न उपस्थित करतो, कारण की आरोपी तर अटक आहेत, मात्र बीडमध्ये मोर्चा झाला, रेणापूरमध्ये मोर्चा झाला, काल परभणीमध्ये मोर्चा झाला, त्यावेळेस पूर्ण आरोपी जे आहेत अटक झालीत, मात्र आज पुण्यामध्ये देखील मोर्चा पार पडतोय.
आज या ठिकाणी परभणीला मोर्चा झाला, बीडला झाल्यानंतर खरं पाहिलं तर बीडला झाल्यानंतर काही करायची गरज नव्हती, पण ह्याला फक्त राजकारण करायचं आहे. सुरेश धस असू, प्रकाश सोळंके असतील, ह्यांना फक्त बीड जिल्ह्यात दोन्हीही वंजारा OBCचे माणसं, दोन्ही OBCचे आमदार मंत्री झालेत, हे नको आहे त्यांना. ह्याचं फार मोठं दुःख आहे त्यांना की त्यांना या ठिकाणी ह्याला मंत्रिमंडळातून काढा आणि ह्याला दोघांना मंत्रिमंडळ तिथं जायचं आहे. ह्याचे फक्त दुःख आहे की हे दोन OBCचे मंत्री झालेत, ह्याच्यासाठी फार मोठा नेता हो वाटते सुरेश धसला.
आज जे सामाजिक कार्यकर्ते जे आहेत अंजली दमानिया, ह्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळे वक्तव्य करतानाचं पाहायला मिळते, त्याकडे कसं पाहताय?
अंजली दमानिया यांनी जे काही वक्तव्य केले वंजारा समाजाच्या बद्दल, तुम्ही या ठिकाणी त्या देशमुख यांचा जे मर्डर झाला आहे ह्याच्यासाठी ह्यांना न्याय मिळावा ह्याच्यासाठी भांडायचं आहे का वंजारी समाजाच्या विरोधात भांडायचं आहे, हे खरं त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे. कारण वंजारी समाजाचे अधिकारी इथं सर्व अधिकारी वंजारी समाजाचे, अरे कलेक्टर साहेब, SP साहेब, अन्य अधिकारी पूर्ण इतर जातीचे आहेत. आता वंजारा समाज इथं काही आहेच, त्या टक्केवारीनं असणारच आहे वंजारी समाज नोकरीला. आणि त्यानं कष्ट करून, स्वतः कष्ट करून आईवडिलांना ऊस तोडून लेकराला शिकविलं आहे आणि आईवडिलाची काय बेजारी ही बघून लेकरांनं कष्ट करून शिकलेत आणि कलेक्टर झालेत, IAS झालेत, अनेक नोकऱ्यावर ते काम करतात आणि प्रामाणिकपणानं काम करतात. फक्त ते वंजारी आहेत म्हणून काही दोष आहे का त्यांना? परंतु असं मुद्दाम जाणून बुजून वंजारा समाजाला OBCला टार्गेट करण्याचं काम हे लोक मुद्दाम करायलेले आहेत. आणि म्हणून मी त्यांना इशारा देतो की तुम्ही ज्यावेळेस नोकऱ्या लावतात त्यावेळेस काय आमचे लोक कोणी मुख्यमंत्री नाहीत, कोणते मोठे IAS अधिकारी जरी असले की त्याच त्या टायमाला आमच्या लोकांना तिथं आहे नोकरी घेण्यासाठी लावित ना, घेत नाहीत.
सुरेश धसच्या आष्टी मतदारसंघ आष्टी प्रकरणावरून देखील वेगवेगळे आरोप त्यांच्या कार्यकाळामध्ये झाले गेलेत. मात्र ते सुरेश धस आता परळी मतदारसंघामधले जे काही अवैध धंदे वगैरे चालतायत, राखेचा प्रश्न असताय, वेगवेगळ्या प्रश्नावर ते धनंजय मुंडेंना निशाण्यावरती धरतायत, कसं पाहताय?
सुरेश धस हे आमदार साहेब हे सगळ्या जगाला माहिती तर की खरे गुंड तर तेच आहेत, त्याच्या जुन्या खानदानापासून ते गुंडगिरी काम करणारी माणसं आहेत काय. आणि ते गुंडगिरीची पहिली जी आई बापा वडिलापासून जी रूढी आहे ती त्यांची बी तीच रूढी आहे. कारण त्यांना अनेक लोकांना तुम्ही कॅसेट पाहिली, एखाद्या पारधी समाजाच्या शेतावर जाऊन त्याच्यावर भांडणं करून त्याला अति धुनकून मारण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी मध्ये बाईट बघितल्या मी, एका गरीब माणसाला जीव मारलं ह्या नवरा बायकोनं आणि त्याचा कुठं पत्तासुद्धा लागला नाही, कुणी केस उचलली नाही आणि ते त्याच्यातून निर्दोष आहेत, त्याला कंप्लेंटसुद्धा घेतली नाही. असे लोक दुसऱ्याला काय बोलू शकतात? आज लोक ही वाईट झालेली घटना ह्याच्यामुळे लोक गपचीप आहेत आणि म्हणून हे लोक सगळे गपचीप आहेत. आता माजलगाव आहे, माजलगावमध्ये बी असंच आहे. नाही, आज ओबीसीचा मोर्चा, ओबीसीचं आंदोलन होतं, मराठा समाजाचं आंदोलन होतं, त्यावेळेस न्हावी समाजाच्या लोकांना मारलं. अनेक ठिकाणी ओबीसीच्या लोकांना मारण्याचा प्रयत्न करत आहेत.
यासाठी तुम्ही रस्त्यावर वगैरे उतरणार आहात?
जर हे नाही असं थांबलं तर आम्हाला ओबीसीला सुद्धा रस्त्यावर यावं लागेल आणि येणारच आम्ही रस्त्यावर.
धन्यवाद. हे होते ओबीसीचे नेते भीमरावजी मुंडे यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya News Media, Beed, Parli.